नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. मित्रांनो, मागील तीन वर्षापासनं आम्ही एका विषयावर काम करत होतो की जर कुठल्याही नागरिकाला कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याला काही प्रश्नासंदर्भात डायरेक्टली व्हिडिओ शूटिंग घेता आलं तर हे व्हिडिओ शूटिंग जे आहे ते एका अर्थी पुरावा म्हणून त्याला कुठे ते सादर करता येईल किंवा त्या अधिकाऱ्याला ती जबाबदारीची जाणीव करून देता येईल की त्यांनी जे प्रॉमिस केलेलं आहे ते कुठेतरी रेकॉर्डेड आहे, कुठेतरी पुरावा म्हणून आहे. तर मित्रांनो, पण यावर काय होत होतं की महानगरपालिका हे एकटे एकटे गेलेल्या माणसांना गोल मटोल उत्तर देऊन ते वेळ मारून नेत होते व एवढं स्पष्टपणे हा नियम असताना, अगदी तो हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत मान्य असताना की कुठलाही नागरिक हा सरकारी अधिकाऱ्याचं त्याच्या कामाच्या ठिकाणी त्यांचं शूटिंग करू शकतो. अगदी पुण्यातले अमितेश कुमार जे आहेत त्यांनीसुद्धा हे स्पष्टपणे अगदी मीडियावर सुद्धा सांगितलेलं आहे की हे शूटिंग घेणं, नागरिकांनी सरकारी अधिकाऱ्यांचं शूटिंग घेणं हे अगदी नियमात आहे आणि हा काही गुन्हा ठरू शकत नाही.
आम्ही सर्व public सर्व्हंट आहे. public ऑफिसमध्ये बसत असताना किंवा Police स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात.
तरीही महानगरपालिका, pune महानगरपालिका प्रत्येक आयुक्त, अगदी विक्रम कुमार असू द्यात किंवा आत्ताचे मागच्या वर्षी जे जे होते डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब, त्यांनी बाकी सगळी कामं केली पण शेवटपर्यंत व्हिडिओ शूटिंग घेणं हे नियमात आहे का नाही याचं कुठल्याही प्रकारचं स्पष्ट उत्तर दिले नाही. शेवटी आम्ही सर्व काही लोक मिळून एकत्र येऊन एक पत्र तयार केलं आहे आणि ते पत्र आम्ही ह्या आधारावर केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर्व कलमं लिहिलेली आहेत, नियम लिहिलेले आहेत आणि ते नियम आम्ही एका कागदावर उतरून ते सरळ लेखी स्वरूपात लेखी स्वरूपात अधिकाऱ्यांकडे देऊन त्याच्यावर अगदी स्पष्टपणे दूध का दूध आणि पाणी का पाणी या अर्थाने तुम्ही आम्हाला परवानगी द्या किंवा नाही द्या त्याचं लिखित आम्हाला आमच्याकडे पुरावा हवा आहे. असं केल्यानंतर आमची एक टीम तयार झाली मित्रांनो, आणि आता हे सहा जण असल्यामुळे त्याला सिक्सर असं आम्ही नाव दिलेलं आहे. तर हे सगळे स्वतंत्र विचाराचे लोक आहेत, त्याच्यामध्ये आर टी आय अधिकारी आहेत, त्यानंतर स्वतःचे चॅनल असलेले आहेत, पत्रकार आहेत आणि काही वकीलसुद्धा आहेत. तर मित्रांनो, हे आम्ही असं ठरवून जुलै महिन्याच्या पहिल्या सोमवारी ज्यावेळी आयुक्तच आम्हाला डायरेक्टली अभ्यागत कक्षामध्ये भेटणार हे कळून आम्ही सोमवारी सात तारखेला महानगरपालिकेत सर्व सहा जण गेलो होतो आणि त्यावेळी जो अनुभव आला तो इथे आम्हाला तुम्हाला दिसत असेल. आम्ही छानपैकी आयुक्तांनासुद्धा ते जे काही आम्ही तयार केलेलं पत्र आहे त्याची एक कॉपी दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला दिसेलच, त्या पत्रामध्ये दिसेलच की आम्ही त्यांना सर्व कलमांची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ह्या कलमांसहित तुम्ही आम्हाला शूटिंग घ्यायला होकार देणार आहात का नकार देणार आहात हे सुद्धा स्पष्टपणे आम्हाला कळवावे असंही त्यामध्ये सूचित केलेलं आहे. दुर्दैवानं आम्हाला आयुक्त त्या दिवशी भेटले नाहीत, पण आयुक्तांना आम्ही ते इन्व्हर्ट केलेलं आहे, त्यामुळं हे पत्र आमचं आयुक्तांबरोबर पोहोचणार आहे आणि आम्हाला पूर्ण असा विश्वास आहे की याच्यावर आयुक्त यांना बाईट द्यावीच लागेल किंवा ते आमच्या जे पत्र आहे जे इन्व्हर्ट झालेलं आहे त्याच्यावर आमच्याकडे इन्व्हर्ट नंबर आहे त्याचं त्यांना काही ना काहीतरी उत्तर तर द्यावंच लागणार आहे. तर मित्रांनो हे तिथं झालं आणि त्यानंतर आम्ही जे सामान्य प्रशासन, जे मी नेहमी म्हणतोय की सामान्य प्रशासनचे नवीन आलेले प्रसाद काटकर साहेब आहेत, जे सामान्य प्रशासनचे उपआयुक्त आहेत, म्हणजे थोडक्यात तिकडचे एच ओ डी आहेत, तर ते विटकरच्या एका केसमध्ये ते कॅमेरा चालू करायचा नाही असं अगदी ठामपणे ते म्हणत होते आणि ते आमचे जुने मित्र असल्यामुळं त्यांचंही मी ऐकलेलं आहे. तुम्हाला हेही आठवत असेल की यांच्या अगोदर जे उपायुक्त होते प्रतिभा पाटील मॅडम, तर त्यांनी तर कॅमेऱ्यावरच नकार दिला होता आणि त्या संदर्भात आम्हाला लेखी काही तर द्या म्हणून त्यांनी एक पत्रसुद्धा दिलं होतं. जे पत्र तुम्ही नीट वाचलं तर तुम्हाला तिथेही कळेल की ना होकार ना नकार अशा प्रकारचं ते एक वेगळा माइंड गेम खेळत होते हे पत्र देऊन. तर मित्रांनो आता पुन्हा एकदा आम्ही प्रसाद काटकर यांच्या केबिन कडे गेले असताना यावेळी सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. हा मित्रांनो हे सर्व व्हिडिओ तुम्हाला टी व्ही टेन अनकटवर अगदी स्पष्टपणे बघायला मिळणार आहेत आणि तेही तुम्ही सगळे बघावेत. तर तिथे तर त्यांनी परत एकदा सिक्युरिटी गार्डला बोलवतात, ते मुद्दाम ते सिक्युरिटी गार्डला पुढं करतात, स्वतः ते केबिनमध्ये घेत सुद्धा नाहीत. आम्ही अगदी त्यांनी लिहिलेल्या तीन ते पाच वेळामध्ये सोमवारी आणि गुरुवारी ते तीन ते पाच वेळामध्ये प्रसाद काटकर जे सामान्य प्रशासनचे उपायुक्त आहेत ते भेटतात, पण मला ते भेटत नाही आहेत गेले दोन आठवडे. तर मित्रांनो ह्यावेळी मात्र मग आम्ही आमचं जे आत्ता सध्या आम्ही त्याला नाव देऊ ब्रह्मास्त्र किंवा अल्टिमेटम लेटर, अल्टिमेटम, तर ह्या लेटरमध्ये त्यांना त्यांनी इन्व्हर्ट केलेलं आहे, त्यांच्याकडे ती कॉपी गेलेली आहे, आमच्याकडे त्याचा पुरावा आहे. याच्यावर आता त्यांना ते लिहूनच द्यावं लागेल की तुम्ही आम्हाला शूटिंग घेऊन देणार आहात का नाही. जेव्हा संविधान आणि जे भारतातली न्यायव्यवस्था आहे याचा पूर्ण अधिकार देते प्रत्येक नागरिकाला, तर अशा वेळी हे कुठलं कारण देतात आणि ते कारण म्हणजे नकार देण्यासाठी आणि त्याच्यावर ते कुठली कागदपत्र दाखवतात हेही आम्ही त्या पत्रामध्ये छान पद्धतीने लिहिलेलं आहे. मित्रांनो, हे पत्र आम्हाला आमचे जे आर टी आय आमच्याशी संबंधित आले होते त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी विचार विनिमय करून आम्ही हे पत्र तयार केलेलं आहे. आणि हे पत्र प्रत्येक नागरिकांनी डाउनलोड करून ते इथनं पुढं प्रत्येक अधिकाऱ्यांना भेटताना, तुमचे प्रश्न सोडवताना हे पत्राचा वापर करावा असं माझं म्हणणं आहे. त्यामुळं कृपया हे व्हिडिओ सगळे इथे बघा आणि तुम्हाला सुद्धा हे अनकटसुद्धा आमच्या दुसऱ्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि तुमचं यावर काय म्हणणं आहे ते सुद्धा आम्हाला खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.